संभाजी महाराजांचे आणि kavi kalash यांचे डोळे किती निर्दयीपणे काढले याचे सविस्तर वर्णन. छत्रपती संभाजी महाराज व kavi kalash यांची जबान काटण्यात घामेघूम झालेले जल्लादी पथक इखलासने जाव आराम फरमाव म्हणत हटवले. दुसरे तवाने जल्लादी पथक दुसऱ्या सजेच्या अंमलासाठी पुढे घेतले. हातघाईच्या जंगलात मैदानावर हालत नव्हता एवढ्या तडफेने आज इखलास हलत होता. खातर होती त्याला, पुरी केली तर एवढी बिकट खिदमत वाया जाणार नव्हती. त्याचे मालिक हजरत नोंद घेणारच होते त्याची. बघ्यांना तर बागी कैद्यांचे म्हणजे राजे आणि kavi kalash यांचे डोळे काढण्याची सजा बघून आपले डोळे शांत करून घेण्याची एवढी उतावीळ झाली होती की हुकुमाची संधी मिळती तर त्यांनीच पुढे होत मनची मुराद झटक्यात पुरीही करून घेतली असती. पुढे घेतल्या तवान्या पथकातील दोन तगडे हबशी निवडून इखलासने बाजूला घेतले. आपणच वाकून लोहारी चुल्ह्यातल्या एव्हाना तापून लालेलाल झालेल्या लोखंडी सलाखा त्यांच्या कातडी मुठींना धरत इखलासने चुल्याबाहेर खेचल्या. निवडलेल्या हबशी जल्लादांच्याच डोळ्यात त्या खूप खुपसल्यासारख्या नेऊन खुद्द तेच कचदिल नाहीत ना याची अजब पारख करून घेतली त्याने. निवडलेले हबशी हात पाय डोळे होते म्हणूनच माणूस म्हणायचे, नाहीतर गंजलेल्या लोखंडी पुतळ्यासारखेच दिसत होते ते. तसूभरही हलले नाहीत ते. त्यातल्या एकाच्या हातात आपल्या हातातील तापल्या सलाखा खुशीने देत कुलेशांच्याकडे बघत इखलास त्याला म्हणाला, घुसेड दो ये जलती सलाखे इस बम्मन शायर की आंखों में, देखेगा इसका मालिक कैसे टपकती है शायरी खून के बजाय अपने शायर की आंखों से. घोंगावते समुद्र वादळ भक्कम खडकाळ बेटाकडे सरकावे तसे जी हुजूर म्हणत हाती तापल्या सलाखा घेतलेला हबशी कुलेशांच्या समोर आला त्यांचे डोळे जाळून काढण्यासाठी. कुलेश तर कवी होते. इथला निसर्गाने नटलेला मावळी मुलूख त्यांनी डोळाभर बघितला होता. तो उंचापुरा रायगड, आपला कबिला आणि सर्वाहून अधिक कनोज सोडून एवढ्या दूर ज्याच्यासाठी आलो त्या स्वामींना पुन्हा बघण्यासाठी डोळेच उरणार नाहीत या जाणीवेने रक्ताळलेल्या तोंडाच्या राजांना त्यांनी अगदी अगोदर डोळाभर बघून घेतले.
जल्लाद जसजशा रसरशीत तापल्या लालेलाल सलाखा डोळ्यांजवळ आणू लागला तसतशी कुलेश आपली गर्दन इकडे तिकडे गरगरा फिरवू लागले. जल्लादाने त्यातूनही निकराने घुसडलेल्या हातच्या सलाखा kavi kalash यांच्या गालावर कानावर चरचरत भिडू लागल्या. तो जल्लादच चिडून ओरडला, देखते क्या हो बेवकूफ, जकड दो इसकी गर्दन का हिलता पत्ता. तसे धक्का बसलेले हबशी लगबगीने पुढे झाले आणि कुलेश यांचा मुखडा जागीच पकडून ठेवला. त्यांना धक्का अशासाठी बसला होता की तख्ता कुलाहातल्या जखडबंद कैद्याचे डोळे काढणाऱ्या त्या सराईत साथीदाराला आजवर अशी कुणाच्याच मदतीची गरज कधीही पडली नव्हती. चर चर सुताराने शिशवी फाकांना भोगे पाडण्यासाठी हातचे किकरे फिरवावे तशा आपलेच डोळे विस्फारलेल्या जल्लादाने हातच्या लालीलाल लोखंडी तप्त सलाखा कवी कुलेशांच्या डोळ्यात खुपसून चराचर फिरवल्या. जळल्या बुबुळांच्या मांसाचा उग्रट वास चारींकडे पसरला. कुलेश कुडीभर धड धडपडले. आ आ जीभ गमावल्या त्यांच्या कंठातून कसानुसाच आवाज फुटला. नाकात घुसल्या उग्र जळकट मांसाच्या वासाने आणि कानात शिरल्या त्यांच्या आवाजाने राजे गैरसमजात गेले. त्यांना वाटले मरणाच्या भयाने छंदोगामात्य चरफडून तळमळ तळमळतायत. अनावर झाल्याने खुद्द त्यांच्याच कंठातून तसेच कसनुसे शब्द सुटले. त्यांना कुलेशांना निर्धाराने म्हणायचे होते, दौलतीचे छंदोगामात्य असे केव्हापासून लागले मरणाला भ्यायला? खरे तर कुलेशांना म्हणायचे होते, राजन हो, तुम साचे खूप लढे तुम जंग. जरी एकजीव झाले होते ते अंतरंगाने तरी असा गैरमेळ पडला होता त्यांच्या विचारांचा गमावल्या जबानीमुळे. आता तर भोवतीचे बघे हे खुशीने पिसाळल्यागतच टाळ्याच टाळ्या पिटत ओरडू लागले, बहुत खूब, अल्लाह मेहरबान, जल्दी करो, निकालो इसकी भी आग की कौडियां. सजेचा अंमल करणारा जल्लाद आता हातच्या जळकट रक्ताने काळपटलेल्या तरीही तप्त सलाखांहून अंगभर पेटून उठला होता. वापरून नाकाम झाल्याशा वाटल्याने बेकार हो गई सलाखे ये म्हणत तिरस्काराने त्याने हातच्या सलाखा थेट जीभ डोळे काढलेल्या कुलेशांच्या अनवाणी पायांवर मुद्दाम फेकल्या. मागे वळून दुसऱ्या चुल्ह्यातल्या तावणी खात पडलेल्या नव्या सलाखांची लालेलाल जोडी त्याने खसकन उचलली.
लाल डोळे तिच्यावर गरगर फिरवीत. बघ्यांना तिची लाली दिसावी म्हणून हात उंचावून ती ला इला म्हणत नाचवली. त्याने ओरडण्यापूर्वीच त्याच्या चार पाच मदतगारांनी रायगडाधीश मराठी दौलतीच्या शिवपुत्र छत्रपती संभाजीराजांची गर्दन जल्लादाच्या सोयीसाठी चारीकडून जखडून केव्हाच जाम करून टाकली होती. क्षणानंतर जळून होत्याचे नव्हते होणारे राजांचे डोळे अपार शांत स्थिर होते. ते डोळे नव्हतेच, दोन तेजो गोलच होते ते. हयातीत कधी नव्हते एवढे चमत्कारिक तेज उतरले होते त्यांच्यामध्ये. एरवी उलथा पडणारा खालचा ओठ आता दातांखाली घट्ट पकडून हातच्या रसरशीत सलाखा रोखत जल्लाद राजांच्या समोर आला. डोईच्या केसांपासून तुमानी खालच्या पायांपर्यंत घामाने आज पुरता निथळला होता तो जल्लाद. हातच्या तापल्या सलाखा पेलून द्याव्या लागणाऱ्या कठोर सजेच्या मानसिक उष्म्याने घामेघूम झाला होता तो. अर्धवट अर्धवट कदम पुढे टाकत तख्त लाल सलाखा पेलून क्षणाक्षणाला तो राजांच्या डोळ्यांकडे एकटक बघत पुढे सरकू लागला. आणि आणि काय झाले कुणास ठाऊक, हातच्या सलाखा तशाच पेलून तो जागीच पुतळ्यागत गुमान उभा राहिला. अपार तेज उतू जाणाऱ्या राजांच्या निर्भय तेजवंती पुष्करी डोळ्यांकडे बघताना त्याचे त्यालाच मनोमन जाणवले, कितनी जला दी आंखें सलाखों से जिंदगी भर, मगर मगर कभी देखी तक नहीं ऐसी आंखें. नहीं नहीं, ये आंखें जलाने के लायक नहीं, जताने के लायक है. एवढा पत्थरदिल तो जल्लाद, पण तोही स्वतःशीच चरकून राजांकडे बघत मान डोलावून दोन कदम मागे हटला आणि खुद्द त्याच्याच पाठीत एक सणसणीत तमाचा पडला. भिजला पाठीवरून घामाचे तुषार उडा उडाले. कानात इखलासचे करडे जरबी शब्द घुसले, नमकहराम, रोक रुक क्यों गया, निकाल दो ये आंखें. ताबेदार जल्लाद त्या कळीसरसा स्वतःच्या काळजातला माणूस पायातळाशी टाकत पुन्हा पुढे सरसावला. राजांच्या डोळ्यांच्या बाहुल्यांजवळ हातच्या धगधगीत लाल सलाखा नेताच त्याने कराव्या लागणाऱ्या कठोर ताबेदारीच्या दडपणामुळे आपलेच डोळे गपकन मिटून घेतले. त्या क्षणभरातच शंभू नेत्रांसमोर अष्टभुजांची कुलदेवी तुळजाभवानीच चमत्कारिक रूपात तरळून गेली.
तिचा मुखडा होता थोरल्या आऊंसारखा. डोईवर मुकुटाऐवजी आबासाहेबांच्या राजटोपागत टोप होता. आठही हातांच्या जागी दिसत होत्या कबिल्यातल्या आकृती. सती गेल्या मासाहेब, श्रीसखी आणि होय, रामराजांच्या मासाहेबसुद्धा. त्या हातांच्या एक एक बोटात बालपणी मोठेपणी बघितलेले प्रतापराव, मालुसरे काका, मुरारबाजी, कोंडाजी, कृष्णाजी कंक, हंबीरराव, मल्लोजी बाबा असे काही मुखडे दिसून गेले. कानात कुठेतरी नांद्या किलकाऱ्या घुमून गेल्या. जय जय रघुवीर समर्थ, उदे ग अंबे उदे, हर हर महादेव, या गोंधळाची माये अंबे लवकर यावे. चर चर हातच्या तप्त सलाखा समोरच्या छत्रपती संभाजी राजांच्या डोळ्यात खुपसून सवयीप्रमाणे त्या जागीच गरगर फिरवून सलाखा तशाच डोळ्यात ठेवून मिटल्या डोळ्याच्या जल्लादाने थकावटीने आपलेच गुडघे भुईवर टेकले. बघ्यांनी बेभान होत हैदोशी गिल्ला घातला. छोड दो अब इसे, जाएगा ये औरंगाबाद, बऱ्हाणपूर बऱ्हाणपूर तक. याही स्थितीत राजांना एका गोष्टीची खंत जरूर वाटत होती. का नाही ठोकले आलमगीराच्या कोणी इनामदार जल्लादाने आमच्या नाकात आणि कानात तोफांच्या रजुकांना ठोकतात तसे खिळे? म्हणजे आलाच नसता आमच्या आणि कवी कुलेशांच्या जळक्या मांसाचा एकमेकांत मिसळलेला वास आम्हास, आणि कानावर पडलाही नसता बुजगावण्यांचा हा आनंदाने उकळणारा खिजवता कल्लोळ. आता राजे आणि कुलेश यांचे चेहरे एवढे भयान दिसत होते की औरंगजेबाच्या पोर उमरीच्या एखाद्या नातवंडाने त्यांना तसे बघितले असते तर दातखिळच बसली असती त्यांची. डोईवर उंच लाकडी टोप्या, गळ्या हातांना जखडणारे तख्ताकुला, अंगावर ढगळ विदूषकी रक्ताळलेले कपडे, कमरेला बांधलेल्या काटेरी वेली आणि जागजागी रक्तथेंब पडलेल्या घंटाच्या माळा, जळून गेलेल्या डोळ्यांच्या खोबणी, त्यांच्यातून उतरलेले जबानी काढल्याने ओठ आणि तोंडभर कुरळ्या दाट दाढीत मिसळलेले साकारलेले रक्त. कसे दिसत होते ते! वळीव पावसाच्या मारगिरीत तडाखून निघालेल्या मूळच्या अनेक रंगात चितारलेल्या रेखीव देखण्या पण क्षणात ओघळून फिसकटून गेलेल्या भिंतीचित्रासारखे. मावळतीच्या डोंगरकडाआड सूर्य डुबला होता. इंद्रायणी आणि भीमा यांचे एकमेकीत मिसळलेले संगम पाणी थरकत्या लाटा उठवीत वाहत होते. तळावर सांजेच्या नमाजाची समज देणाऱ्या नौबती दुडदुडू लागल्या. थोड्याच वेळात तळभर नमाजी अजानच्या ललकाऱ्या उठू लागल्या. राजे आणि कुलेश आता वेदनांसह देहाच्या पार झाले होते.
राजांची तर कधी नव्हती अशी मनाची मनाशी फक्त स्वतःशीच अशी बातचीत चालली होती. अंधारून आल्याने ठाई ठाई तळभर पलोते शिलगले होते. त्याहून कितीतरी पलोते शिलगले होते शंभूराजांच्या दुनियापार पोचलेल्या भोसलाई राजमनात, संभाजी महाराजांच्या राजमनात. अशा वेळी कोण कोणते विचार येतात ते ऐकण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण संपूर्ण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास मी तुम्हाला व्हिडिओमार्फत ऐकवणार आहे. पटल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट केल्याशिवाय प्लीज कृपया कोणीही व्हिडिओ सोडून देऊ जाऊ नका. आपल्या राजांसाठी कमेंट कमेंट करायला मात्र विसरू नका. आज संभाजी महाराजांचे बलिदान पुष्प सतरावे आहे. बलिदान मास चालू आहे, तुम्हाला माहीतच असेल. ज्यांना माहीत नाही त्यांना सांगते, हे महाराज जे चाळीस दिवस राहिलेले ते आपण बलिदान मास म्हणून अंगीकारतो आहे. तर त्यानिमित्ताने आपणही कमेंट बॉक्समध्ये आपले मनोगत नक्की मांडावे. जय भवानी.